हमाली दरात वाढ करावी या मागणीसाठी लातूर बाजार समितीतील माथाडी कामगारांनी शनिवारपासून संप पुकारला आहे. माथाडी कामगारांच्या संपामुळे बाजार समितीत शेतमालाचा सौदा न निघाल्याने शनिवारपासून आडत बाजारातील शेतमालाच्या खरेदी विक्रीचे व्यवहार ठप्प झाले आहे. त्यामुळे बाजार समितीत शुकशुकाट दिसून येत आहे. हमालीच्या दरात वाढ करावी यासाठी 1.5 महिन्यापूर्वी माथाडी कामगारांनी बेमुदत संप पुकारला होता. तेव्हा बाजार समितीने 15 दिवसात हमालीचे दर वाढवण्यात येतील असे आश्वासन दिले होते. मात्र अजूनही न झाल्याने आक्रमक पवित्रा घेत संप पुकारलाय. जोपर्यंत हमाली दरवाढ होत नाही तोपर्यंत बाजार समितीत काम बंद ठेवण्याचा निर्णय कामगारांनी घेतला आहे.
बालाजी जाधव, maharashtra राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचा जिल्हा अध्यक्ष. गेल्या आता शनिवारपासून आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सर्व माथाडी कामगारांनी सर्व एकजुटीने निर्णय घेऊन काम बंद आंदोलनाचा इशारा हे पवित्रा हातात घेतला आहे. मागं पण आम्ही कामगाराच्या हमाली दरवाढीसाठी बाजार बंद केला होता. त्यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीने आम्हाला असा शब्द दिला होता की बा 15 दिवसामध्ये तुम्हाला दरवाढीचा विषय मार्गी लावू. पण त्या आतापर्यंत 47 दिवस पूर्ण होऊन सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीने प्रयत्न केला, पण व्यापारी बांधव कुठल्या दरवाढीविषयी प्रतिसाद देत नसल्यामुळे कामगारामध्ये भरपूर प्रमाणात असंतोषी पसरली आहे. राहिला विषय, आपल्या लातूर जिल्ह्यामधील उदगीर बाजार समितीमध्ये 25 रुपये क्विंटल आडत कामगारांना मजुरी दिली जाते आणि लातूर बाजार समितीचे उपबाजारपेठ हे मुरुड आहे. तर मुरुड बाजार समितीमध्ये तिथल्या कामगारांना 20 रुपये क्विंटल हमाली दिली जाते. तर इथं लातूरमध्येच आमच्या दरवाढीचा विषय दरवर्षी दर 3 वर्षाला ॲग्रीमेंट असतं, 3 वर्षानंतर दरवाढ व्हायलाच पाहिजे. आता आमच्या दरवाढीची मुदत 2020 रोजी संपली आहे, आज 2024 चालू आहे. गेली 4 वर्ष झालं आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीकडे वारंवार पत्रव्यवहार करून दरवाढ मागत आहे, तरी पण आम्हाला दरवाढीसाठी वाट पाहावी लागत आहे. त्यामुळं सर्व कामगारांनी असा निर्णय घेतला आहे की जोपर्यंत कामगाराच्या हमालीमध्ये वाढ होणार नाही तोपर्यंत कुठलाही कामगार कसल्याही परिस्थितीमध्ये काम करणार नाही.
maharashtra TV 24 साठी सलीम शेख, लातूर.